कुर्ल्यातील मृतांच्या कुटुंबियांना, जखमींना सरकारकडून आता मदत जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पाच लाखांची मदत जाहीर झालेली आहे. चालकाला मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नसल्याचं देखील समोर आलंय. कुर्ला येथे बेस्ट बसच्या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला आहे, तीस जण जखमी झालेले आहेत आणि यामध्ये आता जे मृत्यू झालेले आहेत, जे जखमी झालेले आहेत त्यांना सरकारनं मदत केलेली आहे. कुर्ल्यामध्ये बस अपघात झालेला आहे आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पाच लाखांची मदत झालेली आहे. जखमींना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आलेली आहे. मृतांच्या आणि जखमींच्या कुटुंबियांना सरकारकडून मदत जाहीर करण्यात आली आहे. पाच लाखांची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. मात्र याच बातमी संदर्भातील एक महत्त्वाची अपडेट जी समोर येते ती म्हणजे चालकाला मोठं वाहन चालवण्याचा अनुभव नसल्याचं समोर आलंय. कुर्ला येथे बेस्ट बसचा अपघात झालेला आहे आणि या अपघातामध्ये सहा जणांचा मृत्यू झालेला आहे, एकतीस जण जखमी झालेले आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे आणि त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये सहभागी आहोत असं Devendra Fadnavis यांनी ट्विट करून सहवेदना या ट्विटच्या माध्यमातून दाखवली आहे. या जखमींच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी अशी प्रार्थनाही मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी केली आहे. आणि दरम्यान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काय ट्विट केलेलं आहे ते आपण पाहूयात. कुर्ला येथील बस बेसच्या बसच्या अपघातामध्ये काही लोकांचा मृत्यू झालाय, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या कुटुंबियांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. तसेच जखमींच्या प्रकृतीमध्ये लवकरात लवकर सुधारणा व्हावी यासाठी प्रार्थना करतो. या घटनेतील मृतांच्या वारसांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीमधून पाच लाख रुपये आर्थ-, आर्थिक मदत दिली जाणार आहे. या घटनेमध्ये जे जखमी झाले आहेत त्यांच्या उपचाराचा खर्च मुंबई महापालिका आणि बेस्टच्या वतीनं करण्यासाठी आदेश देण्यात आले आहेत.